जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातली सर्वात मोठी अपडेट. त्याचमुळे आता शिंदेगट आणि भारतीय जनता पक्षाचे आता धाबे दणाणलेले दिसत आहेत. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्याकडील शिवसेना राहुल नार्वेकर यांनी स्पष्ट सुप्रीम कोर्टाचे आदेश असताना सुद्धा भरत गोगावले यांचा व्हीप मान्य केला, जो की व्हीप भरत गोगावले यांचा सुप्रीम कोर्टाने चुकीचा आहे असा निदर्शनास आणून दिला होता. शेड्यूल टेन म्हणजे दहा नियमानुसार जे संविधानामध्ये कलम आहे त्यानुसार जर एखादा पक्ष फुटत असेल तर त्यामधला जो पक्ष फोडून जातोय तो अपात्र झाला पाहिजे किंवा दुसऱ्या पक्षामध्ये तो विलीन झाला पाहिजे. मात्र या ठिकाणी असं कुठल्याही प्रकारचं धोरण नसताना उद्धव ठाकरे यांची शिवसेना एकनाथ शिंदे यांना देण्यासाठी राहुल नार्वेकर यांनी निकाल दिला आणि याच विरोधात उद्धव ठाकरे यांनी सुप्रीम कोर्टात याचिका केली होती आणि याच याचिकेवरती आता सुनावणी होणार आहे. सुप्रीम कोर्टाने सुरुवातीपासूनच राहुल नार्वेकर यांना फटकारलेले होते, त्यातच चुकीचा निर्णय दिल्यामुळे आता हा निकाल सुप्रीम कोर्टाकडून मिळणार आहे. राहुल नार्वेकर यांना नोटीस व चाळीस आमदार यांना सुद्धा नोटीस देण्यात आलेले आहे. येत्या काळात पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टाकडून उद्धव ठाकरे यांना शिवसेना आणि धनुष्यबाण मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. धन्यवाद.